pen येथील गुरुकुल शाळेत विद्यार्थ्यांच्या स्काउट गाईड कॅम्पवर जळती petrol बाटली फेकून हल्ला करणाऱ्या आरोपीला pen पोलिसांनी कौशल्यपूर्वक तपास करत अवघ्या 48 तासांच्या आत गजाआड केला आहे. मात्र आरोपीकडून हल्ला करण्याचं कारण चक्रावणारं देण्यात आलं असल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आता निर्माण होत आहे. त्यामुळे pen पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास करण्यात येतोय. pen police ठाण्याकडील पथकाने घटनास्थळावरील आणि घटनास्थळाच्या मार्गावरील सुमारे 55 सीसीटीव्ही कॅमेरे तपासले आहे, परंतु आरोपीने या गुन्हा करण्याच्या छुप्या रस्त्याचा वापर केला असल्याने आरोपी हा हाती लागत नव्हता. गुन्ह्यातील साक्षीदारांची पडताळणी करून गोपनीय तसंच तांत्रिक माहितीच्या आधारे अथक प्रयत्न करून कौशल्यपूर्वक तपासाच्या आधारे 48 तासांच्या आत हा गुन्हा उघड केला असून गुन्ह्यातील आरोपी समीर नरदास पाटील याला अटक करण्यात आली आहे. police अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर police अधीक्षक अभिजीत शिवथरे तसंच यांच्या मार्गदर्शनाखाली व उपविभागीय police अधिकारी गजानन टोम्पे, police निरीक्षक संदीप बागुल यांच्या सूचनांप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे police उपनिरीक्षक समद बेग आणि सहाय्यक उपपोलीस निरीक्षक राजेश पाटील, police हवालदार सचिन भस्कोटी आणि अजिंक्य म्हात्रे, संतोष जाधव, प्रकाश कोकरे, अमोल म्हात्रे, सुशांत भोईर आणि गोविंद तलवारे या पथकांकडून तत्परतेने तपास करण्यात आला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.